सुजय विखेंच्या उमेदवारीबाबत अजित पवारांनी मोठा गौप्यस्फोट केलाय. सुजय विखेंना मी स्वतः राष्ट्रवादीकडून लढण्यास सांगितले होते, मात्र ते स्वतःच नको म्हणाले, असा गौप्यस्फोट अजित पवारांनी केलाय. आणि हे खोटं निघालं तर वाटेल ते करायला तयार असल्याचे त्यांनी यावेळेस सांगितले.
सुजयला आत्ता माझ्यासमोर आणा. मी स्वतः सुजय विखेंशी, जयंतराव पाटील, आम्ही सगळ्यांनी चर्चा केलेली होती आणि तुम्हाला जर राष्ट्रवादीमध्ये येऊन उमेदवारी पाहिजे असेल तर आम्ही उमेदवारी द्यायला तयार आहे, हे स्वतः अजित पवार बोललेले होते, हे स्वतः जयंत पाटील बोललेले होते. आणि हे जर चुकीचं असेल तर मी म्हणेल ते ऐकायला तयार आहे. सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की मी जे बोलतो ते खरं बोलतो. आता त्यांच्या मनात काय आलं त्याला मी काय बोलतो. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की दादा तुम्ही जरी ते सांगितलेलं असलं तरी मला असं वाटतं की राष्ट्रवादीचे लोक माझं काम करणार नाही आणि मला त्याचा त्रास होईल, त्याच्यामुळं मला पहिल्यांदा मी जे मागणी करत होतो ते मान्य नाही.
डॉक्टर सुजय विखेंच्या भाजपा प्रवेशावरून सध्या राज्याच्या राजकारणात वातावरण तापलंय. विरोधी पक्षनेत्याचाच मुलगा भाजपमध्ये गेल्यानं काँग्रेसचं नाक कापलं गेलंय. जे मुलाला समजावू शकत नाही ते मतदारांना काय समजावणार, असा टोलाही अजित पवारांनी लगावला. तर राष्ट्रवादीने सामंजस्य दाखवलं असतं तर ही परिस्थिती आली नसती, असं मत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी व्यक्त केलं.
भाजपनी जोडतोड फोडचं राजकारण जे आहे, साम दाम दंडभेद, मुख्यमंत्र्यांची रणनीती पुन्हा तीच राहील राहणार आहे आणि त्याच्यामध्ये साम दाम दंडभेदची जी भूमिका आहे ही दुर्दैवी आहे, लोकशाहीला मारक आहे. इतर पक्षात लोक फोडाफोडी करून त्यांना घेणं हे उचित नाही असं माझं मत आहे. त्यामुळे त्यांचा हा निर्णय याचा मी निषेध करतो. लोकशाहीला मारक अशा प्रकारचं काम मुख्यमंत्र्यांनी इतर राज्य इतर पक्षातील लोक हे त्यांना फोडायचं हा उद्योग काय उचित नाही असं माझं मत आहे.
अजित पवार म्हणाले की सुजय विखेंना मी स्वतः आणि जयंत पाटील यांनी राष्ट्रवादीकडून लढण्यास सांगितले होते, मात्र ते स्वतःच नको म्हणाले आणि हे खोटं निघालं तर वाटेल ते करायला तयार असल्याचं अजित पवारांनी म्हटलंय.
सुजय विखे म्हणजे ते मला माहीत नाही, ही काय मोठी राष्ट्रीय किंवा राज्य पातळीची फिगर होती. एक एक आता एक कोणीतरी प्रतिनिधी आज एका पक्षातनं सोडून दुसऱ्या पक्षात जातो आणि अमुकच जागा मला मिळाली पाहिजे याची हट्ट करतो, तो त्यांचा अधिकार आहे, त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही.
पण लीडर ऑफ ऑपोजिशनचे
पण त्यांचा हट्ट पुरवण्याची जबाबदारी इतर पक्षांची नाही. आणि त्यांच्या वडिलांनी पुरवला तो त्यांचा अधिकार आहे. पितृ त्यांनी पुत्रप्रेम त्या ठिकाणी दाखवलं, पुत्रप्रेम दाखवलं तर त्याला माझी तक्रार नाही, तो त्यांचा कौटुंबिक प्रश्न आहे. पण बालहट्ट इतरांनी पुरवावा अशा प्रकारची अपेक्षा ही वास्तव नाही.
याआधी नगरची जागा सोडण्यासाठी काँग्रेसनं राष्ट्रवादीकडे अनेकदा तगादा लावला होता. मात्र राष्ट्रवादीने नगरची जागा न सोडल्याने अखेर सुजय विखेंनी भाजपाचा मार्ग धरल्याचा दावा स्वतः सुजय विखे यांनी केला होता.
कोणता पक्ष घ्यायचा हा प्रत्येक व्यक्तीचा स्वतंत्र निर्णय आहे. वडील काँग्रेसमध्ये असले आणि मुलगा दुसऱ्या पक्षात असला याचा अर्थ असा होत नाही की वडील ज्या पक्षात त्याच पक्षात मुलांनी राहिलं पाहिजे. माझं स्वतंत्र मत आहे, मला स्वतंत्र नेतृत्व मान्य असेल तर मी माझ्या मानणाऱ्या नेतृत्वाकडे जाईल. भलेही माझ्या त्याच्यामध्ये माझ्या कुटुंबाचा विरोध असला तरी मी थांबणार, कारण की शेवटी राजकारणामध्ये प्रत्येक जणाला आपला निर्णय घ्यायचं स्वातंत्र्य आहे. आई वडिलांनी घेतलं तसं मी घेणार.
प्रतिनिधी वैभव घोडके, ब्युरो रिपोर्ट, नगर.